तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका खतरनाक अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे काय आपण व्हिडिओ एडिटवर नाही केलेला आहे, कारण आपण आज जे काय लग्नाची पत्रिका असते त्यावरती आपण आजचा व्हिडिओ स्पेशल बनवलेला आहे. काही विषय नाही, डायरेक्ट तुम्हाला PLP file मी दिलेली आहे आणि त्या PLP फाईलला पण तुम्हाला थोडंसं मी एडिट पण करून दाखवेल आणि जे काय PLP file आहे ते तुम्हाला पिक्सेल ॲपमध्ये ॲड पण करून दाखवेल. काही विषय नाही, तुम्ही या व्हिडिओला कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि या PLPला जे काय पासवर्ड दिलेला आहे मी, आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये दिसून जाईल. काही विषय नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे, काय कसं सांगतो मी ते तशा प्रकारे बघायचं आहे आणि जे काय नंतर तुम्ही PLP file add करून तुम्ही तुमचं काम चालू करायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, या व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर तुम्ही एक लाईक करून टाकायचं आहे आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या भावांनो, कारण तुमचा भाऊ म्हणजे अशाच प्रकारे वेगवेगळे टॉपिकवरती ट्युटोरियल तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते या चॅनलवर. तर चला मित्रांनो, लगेच आपण आजचा जे काय व्हिडिओ आहे ते सर्वात आधी सुरुवात करूया. जे काय मी PLP file आहे ते लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जे काय तुम्ही ते PLP file download करायचे आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, इथून झेड आर्चिवरला ओपन करायचं आहे. आणि हे जर झेड आर्चिवर तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी झेड आर्चिवर पणची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन टाकेल, काही विषय नाही. तर सर्वात आधी जे काय आहे ते तुमचे जिथं तुमचे काय डाउनलोडमध्ये राहील फाईल, जे काय आता आपण तुम्ही डाउनलोड करसाल तर इथून मी नोटिफिकेशनमध्ये मी ठेवलेलं आहे, हे म्हणजे टाईमपासमध्ये सांगण्यासाठी काही विषय नाही, म्हणजे सांगण्याला सोपं जाईल म्हणून. तर सर्वात आधी जे काय आहे लग्नपत्रिका पार्ट 1 म्हणजे आपण PLPला नाव दिलेलं आहे लग्नपत्रिका पार्ट 1, म्हणजे आपण याचे पार्ट जे काय 2-3 निघून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, ज्या लग्नपत्रिकावरती त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून एकदम वरती जे काय ऑप्शन येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पासवर्ड मागत, तर हे पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्ही काय करायचं, या व्हिडिओला कुठं न स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. तर त्यानंतर इथून मी काय करतो, जे काय माझा पासवर्ड आहे ते मी टाकून घेतो. तर मित्रांनो, आता जे काय मी माझा पासवर्ड दाखलेला आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, ते ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आता इथं आपली PLP file एकदम ओपन झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि जे काय पिक्सेल ॲप आहे ते तुम्ही इथून ओपन करायचं आहे. तुमच्याकडे जर हे पिक्सेल ॲप नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला दिलेलं आहे, तिथून तुम्ही हा पिक्सेल ॲप पण तुम्ही घेऊ शकता, काही विषय नाही. मग त्यानंतर काय करायचं, वरती 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे, इथून ओपन PLP फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून PLP फाईलवरती एकदा क्लिक करायचं आहे आणि इथून काय करायचं आहे, इथून जे काय आता आपण हे केलेले आहे तर मग काय नोटिफिकेशनमध्ये आहे, तुमची डाउनलोडमध्ये असेल तर तुम्ही डाउनलोडमध्ये जायचं आहे. मी इथून नोटिफिकेशनमध्ये जातो, काही विषय नाही. तर इथून नोटिफिकेशनमध्ये आल्यानंतर बघू शकता इथे लग्नपत्रिका पार्ट 1 PLP file इथून आलेली आहे. त्यावरती क्लिक करायचं आहे, इथून ओपन ॲडवरती क्लिक करायचं आहे. ओपन ॲडवरती क्लिक केल्यानंतर आता इथून आपली PLP file add open होऊन जाईल. तर आता काय करायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये दिसून जाईल. आता इथून बॅक यायचं आहे.
आणि इथून काय करायचं आपण इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप नसेल तर या ॲपची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल मी, काही विषय नाही. तर इथून या ॲपला आपल्याला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. अशा प्रकारे आता हे ॲप ओपन झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं इथून काय करायचं अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता इथं युनिकोड श्रीलिपी जे काही एक ऑप्शन येऊन जाईल एकदम वरती, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथून जे काय तुमच्या नवरदेवाचं नाव असेल ते इथून नवरदेवाचं नाव लिहायचं आहे. तर मी समजा एखादे नाव मी टाईप करतो, तर इथून मी काय करतो एखादे नाव टाकून घेऊ, काही विषय नाही. तर अशा प्रकारे मी परशुराम नाव लिहिलेलं आहे. तर तुम्ही ज्या तुमच्या लग्न आहे त्याच्या अशा प्रकारे एक नाव लिहायचं आहे आणि इथून सर्चवरती खाली क्लिक करायचं आहे.
अरे नवीन काय करतोय? रमी खेळतोय. मजा येते का? खूप मजा येते. अरे तुझ्यामुळे मला 2220 रुपये welcome bonus.
तर एक ॲड येईल, ते ॲड आपण शेवटपर्यंत बघायचं आहे, काही विषय नाही. आणि इथून काय करायचं आहे, ॲड झाल्यानंतर इथून कट मारायचं आहे आणि खालती एक प्रश्नावर नाव दिसून जाईल तुम्हाला. ते आणि त्यानंतर इथं कोपऱ्यात एक कॉपीचं ऑप्शन दिसून जाईल, त्या कॉपीवरती क्लिक करायचं आहे आणि इथून बॅक यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, इथून जे काही आपण पिक्सेल ॲप आहे ते ओपन करायचं आहे आणि इथून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, नवरदेवाचं नाव चेंज करायचं आहे. त्यासाठी हे काय जे काय दोन ऑप्शन आहेत ते इथून कट म्हणजे हे करायचे आहे. त्यानंतर इथून अशा प्रकारे हे करायचं आहे आणि जे काही गणेश नाव आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून एवरती क्लिक करायचं आहे, तर याचं ऑप्शन दिसून जाईल. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथून जे काय पेन्सिलचं ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून आता हे नाव इथून कट करायचं आहे आणि जे काय आता आपण नाव केलेलं आहे ते इथून हे करायचं आहे आणि हे ओके करून टाकायचं आहे वरती. त्यानंतर काय करायचं आहे, याला थोडंसं साईडला घेऊ आणि त्यानंतर गणेशवरती क्लिक करायचं आहे. इथून पण पेन्सिलच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण आपण जे काय आता आपण कॉपी केलं आहे ते इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. तर हे पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, या गणेशला आपण काय परशुरामला काय करू, थोडंसं अशा प्रकारे आपण साईडला घेऊन येऊ. तर अशा प्रकारे साईडला घेऊन आल्यानंतर जे काय आता आपण परशुराम टाकलेलं आहे ना ते आपण आता याच्यावर ठेवण्याचा प्रयत्न करून घेऊ, काही विषय नाही. तर बघू शकता अशा प्रकारे मी प्रॉपरपणाने आपलं नाव जे काय परशुराम ते ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आता याला काय करू आपण इथून लॉक करून घेऊ सर्वात आधी. अशा प्रकारे याला लॉक केल्यानंतर अशा प्रकारेच आता आपण जे काय नाव टाकले होते तशा प्रकारेच नाव आपण कॉपी करून यायचं आहे आणि इथून जे काय दिव्यावरती इथून आपण ते नाव पेस्ट करून बरोबर असं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथून आपल्याला हे करायचं आहे थोडंसं, इथं बघू शकता इथं तारीख वगैरे जे काय आहे ते तारीख वगैरे तुम्ही इथून टाकू शकता, तुमचा कोणवारी आहे काय विषय ते पण इथं आपण तुम्ही टाकून घ्यायचं आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, इथून बघू शकता इथं अशी आपल्याला हे नाव दिसून जाईल, म्हणजे नवरदेवाच्या बापाचं वगैरे ते आपण इथून टाईप करून घ्यायचं आहे, काही विषय नाही. याला काय कोणता आपल्याला कोड टाकायचं नाही, काही नाही, डायरेक्ट आपल्याला इथंच टाईप करायचं आहे. फक्त काय करायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि पेन्सिलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता मी एकदम माझी डिटेल लिहिलेली आहे. तर इथून तुम्ही तुमची जे काही डिटेल आहे ते लिहून घ्यायचं आहे, म्हणजे बापाचं वगैरे नाव द्यायचे नात वगैरे ते राहते ना थोडंसं, इथून लिहून घ्यायचं आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि इथं आपल्याला नवरीचं वगैरे जे काय आहे ते अपडेट इथं आपण देऊन टाकायचं आहे. आणि त्यानंतर एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, आता आपली एकदम तुमचं हे झाल्यानंतर आता इथे तुमच्याकडे फोटो असेल तर काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि एक तुम्हाला ॲप देईल मी पिक्सल ॲपचं जे काय आहे, तर याच्यातून तुम्ही काय करता शकता, फोटोचं जे काय बॅकग्राऊंड आहे ते रिमूव्ह करू शकता एकदम HDमध्ये. तर इथून याच्यावरती क्लिक करायचं आहे रिमूव्हवरती. आपण इथून कोणता पण एक फोटो रिमूव्ह करून दाखवतो तुम्हाला, काय विषय नाही. तर इथून मी काय करतो, समजा इथून हा फोटो मी रिमूव्ह मारणार आहे. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, या फोटोला आपण अजून इथं ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर थोडंसं वेट करायचं आहे आपल्याला. इथं वेट झाल्यानंतर काय करायचं, वरती शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खालती इथून सेववरती क्लिक करून टाकायचं आहे. आता इथून सेव्ह झालेला आहे आता हा फोटो. तर आता काय करायचं, डबल पिक्सल आपल्याला ओपन करायचं आहे आणि जे काही इथला फोटो आहे ते इथून आपण अनलॉक करून घ्यायचा आहे. लॉक आहे ते आधी सर्वात आधी. हे अनलॉक झाल्यानंतर इथून पीवरती एकदा क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथं यावरती क्लिक करायचं आहे. जे काही आता आपण फोटो हे केलेला आहे ते फोटो ॲड करायचा आहे आणि इथून राईटवरती क्लिक करायचं आहे. आता काय करायचं आहे, थोडंसं असं वरती घ्यायचं आहे आणि याला अशा प्रकारे झूम करायचं आहे. मी अशा प्रकारे झूम करून घेतो आणि अशा प्रकारे इथून ॲड करून घेतो. थोडंसं बारीक करू, काही विषय नाही. तर बघू शकता अशा प्रकारे आपण ॲड करून घेतलेला आहे. तर आता हा आपलं एकदम प्रॉपर बनाना बनवून रेडी झालेला आहे. आता काय करायचं आहे, इथे सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून सेव्ह अँड इमेजवरती क्लिक करायचं आहे. इथून आता आपण बघू शकता सेव्हवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर आजचं जे काय हे आहे आपलं पत्रिका ती आता बनवून रेडी झालेली आहे आणि सेव्ह पण झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते कमेंटमध्ये सांगून जा. भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे काय आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा.